माझं सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मला पुन्हा एकदा आज आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री राज्यांचे आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले जिल्ह्याचा पालकमंत्री आणण्या त्यांनी तुमचा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी आण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीचं मनापासून स्वागत करतो मनापासून ते आल्याबद्दल त्यांचा धन्यवाद निर्णय देतो आणि खरोखरीच आपण सर्वांनी हे स्मारक होत असताना तुमच्या काही सूचना असतील तुमच्या काही कल्पना असतील तर त्या आमच्या कुणाच्याही लक्षात आणून द्या परंतु तिथं वेगळे काही प्रश्न निर्माण होतील अशा प्रकारची गोष्ट कुणाच्याही हात घडता नये ही अपेक्षा आजच्या या भूमिपूजाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर व्यक्त करतो संबंधित कॉन्ट्रॅक्टरलाही सांगतो की इतकं दर्जेदार अशा प्रकारचं काम झालं पाहिजे की आपल्याला पण एक अभिमान वाटलं पाहिजे अशा प्रकारचं काम या महाराजांच्या समाधीचं इथं झालं पाहिजे स्मारकाचं जा इथं झालं पाहिजे त्याचबरोबर महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणुकी हरले नाही अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे आणि त्यांचं स्मारक आज गुरू आणि तोळा भरलं होतं त्याचं खूप खूप समाधान मला तर आहेच आहे परंतु तमाम माझ्या सर्व सहकार्यांना महाराष्ट्रातल्या जनतेला आज हे महाराजांचं स्मारक होतं ते नेहमीच प्रेरणादायी राहील सॉरी मी ते राजकारणामुळे निवडणूक पडलं ते लढाई आणले काय लोकसभेच्या निवडणुका आल्या निवडणुकीशिवाय करत नाही परंतु आमच्यामध्ये निष्ठा देवेंद्र फडणवीस आहे असं काही झालं की लगेच तिथल्या चित्र लक्षात आणून देतात धन्यवाद देवेंद्रजी असंच देवी देवी अशा गोष्टी लक्षात आणून द्या आणि मित्रांनो ते एकही लढाई लागली नाही येतानाच माझं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं त्याबद्दल बोलणं चाललेलं होतं परंतु चुकून शब्द गेला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा ह्या सगळ्या स्मारक छत्रपती संभाजीराजांच्या नावाला साजेस अशा प्रकारचं स्मारक करण्याकरता राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो आपल्या सगळ्यांची रद्ध घेतो जय हिंद जयनारायण